शरीर सुखाची खाज, चार पोरांची आई प्रियकरासोबत पळून गेली. पुढे घडले भयंकर, ऐकूनच हादराल. संसार म्हटले की जबाबदाऱ्या आल्याच. पती पत्नीचे नाते जसे प्रेमाचे तसेच ते कर्तव्याचेही असते. तिथे प्रणयाहून अधिक जबाबदारी असते. याचे भान संसारकर्त्या स्त्री पुरुषांनी राखले पाहिजे. पण काही जणांना वासनेशिवाय काही जमत नाही आणि दिसतही नाही आणि संसाराची वाताहत झाल्याशिवाय राहत नाही. सोलापूर जिल्ह्यामध्ये याचेच उदाहरण ठरणारी एक घटना घडली आहे. एक विवाहिता, चार मुलांची आई दोन वेळा घर सोडून प्रियकराबरोबर पळाली. पतीने तिची समजूत घालून परत आणले, तरीही तिचा नाद सुटला नाही. अखेर तिच्या पतीचा संयम सुटला. त्याने तिचे आयुष्य संपवले. तिचा खून करून तो गजाआड झाला. यामध्ये त्यांची चार मुले मात्र उघड्यावर पडली. या धक्कादायक घटनेचा सविस्तर वृत्तांत पुढे पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यात खेड भोसे नावाचे एक गाव आहे. त्या गावामध्ये काळे दाम्पत्य राहते. रवी मोहन काळे, वय वर्षे पस्तीस आणि त्याची पत्नी अंबिका आणि त्यांची चार मुले असा हा कुटुंब कबीला आहे. रवी आणि अंबिका यांचा विवाह बारा वर्षापूर्वी झालेला होता. मिळेल ते काम करून दोघे सुखाने संसार करत होते. या दरम्यान त्यांना तीन मुली आणि एक मुलगा झाला. कुटुंब वाढले होते, पैसे पुरत नव्हते. त्यामुळे रवी काळे हा आपला सारा वेळ काम करण्यातच घालवत असे. आपल्या कुटुंबासाठी तो हे सारे कष्ट करत होता. दिवसभर काम केल्याने तो रात्री थकून लवकर झोपी जात असे. त्यामुळे त्याचे अंबिकाकडे दुर्लक्ष होत होते. तिची शरीर सुखाची गरज भागत नव्हती. या कारणामुळे अंबिका देखील दुःखी आणि नाराज होते. अशा वेळी रवी तिला समजावून सांगत असे. अंबिका नाकी डोळ्यांनी सुंदर होते. साहजिकच तिच्याबद्दल पाहणाऱ्याला आकर्षण निर्माण होत असे. तसेच झाले. काळे यांच्या घरी नात्यातीलच एक तरुण नेहमी घरी येत असे. तोही अंबिकाकडे आकर्षित झालेला होता. दिसायला सुंदर, बोलण्यातही तरबेज असलेल्या अंबिकाने त्या तरुणाचे मन जिंकलेले होते. सुरुवातीला तो काही कामानिमित्तच येत असे, पण आता त्याला अंबिकाला पाहावेसे वाटत असल्याने त्याचे येणे जाणे वाढू लागले होते. घरात रवी असला की मात्र त्याची पंचायत होत असल्याने आता तो रवी नसल्याचा अंदाज घेऊन वेगवेगळी कारणे सांगून घरी येऊ लागला. त्या दरम्यान त्याने अंबिकाच्या मनात आपल्याबद्दल जागा निर्माण केली, प्रेम निर्माण केले. हे नुसतेच भावनिक प्रेम नव्हते, यामध्ये वासनाही होते. दोघांच्या शरीराबद्दल आकर्षण होते. नवऱ्याकडून सुख मिळत नसल्याने अंबिका त्या तरुणाकडे आकर्षिली गेलेली होते. आता ती त्याच्याकडून शरीर सुख घेऊ लागली. रवीला मात्र हे सुख हवे असायचे तेव्हा मिळेनासे झाले. अंबिका आता नवऱ्याकडे म्हणजे रवीकडे दुर्लक्ष करू लागली.
यामुळे रवीला तिचा संशय येऊ लागला. एके दिवशी दुपारी काम अर्धवट सोडून तो घरी आला तेव्हा तो तरुण आणि अंबिका हे दोघे घरात एकमेकांची चेष्टा मस्करी करत असलेले त्याला दिसून आले. त्यावेळी रवी काही बोलला नाही, पण रात्री घरातील मुले झोपल्यानंतर रवीने अंबिकाला विश्वासात घेऊन सांगितले की तू पुन्हा त्या मुलाशी बोलू नकोस, मी घरात नसताना त्याला घरात घेऊ नकोस. तिनेही नवऱ्याचा राग रंग पाहून मान डोलावली. अंबिकाने मात्र त्या मुलाशी संबंध तोडले नाहीत. नवरा कामावर गेला की त्याला घरी बोलावून घेत असे. रवी काळेला समजावून आले की आपली पत्नी काही ऐकत नाही, ती त्या मुलाचा नाद सोडत नाही. त्याने पुन्हा तिला समजावून सांगितले, पण त्या तरुणाच्या सहवासाला चटावलेली अंबिका त्या मुलाचा नाद सोडत नव्हती. शेवटी जे व्हायचे तेच झाले. एके दिवशी अंबिका त्या मुलाबरोबर पळून गेली. रवीला काय करावे ते समजेना. घरात चार मुले होते. त्यांचे हाल होऊ लागल्यामुळे त्याने अंबिका मिसिंग असल्याची पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद नोंद केली. नातेवाईकांच्या मदतीने अंबिकाचा शोध घेतला आणि तिला मुलांच्यासाठी घरी आणले. आपला भरला संसार मोडू नये म्हणून तिच्या साऱ्या चुकांवर पांघरून घालून रवीने तिला आणलेले होते. काही महिने आनंदात गेले. आता तो तरुण पुन्हा तिला भेटायला येऊ लागला. दोघांच्यामध्ये पुन्हा प्रेमाचा सिलसिला सुरू झाला. रवीला याची माहिती मिळाली. रवीच्या पायाखालची जमीन सरकली. आपण आपला संसार वाचावा म्हणून धडपड करतो, तर बायको मात्र त्याचा विचार करत नाही. सुरुवातीला त्याने तिला समजावून सांगितले, आपल्याला चार मुले आहेत, त्यांचा तरी तू विचार कर, असे वागू नकोस. पण यामुळे अंबिकावर काही फरक पडत नव्हता. अंबिकाचे हे वागणे पाहून रवी चिडायचा. त्यातून दोघांच्यामध्ये भांडणे होत असत. त्यावेळी अंबिका हे प्रत्युत्तर करत असे. रवीने मात्र यातून माघार घेण्याचे ठरवले. त्याने तिच्या या वागण्याकडे दुर्लक्ष करण्याचे ठरवले, पण मनातून अंबिकाच्या वागण्याचा राग काही जात नव्हता. अंबिकाही संसाराकडे दुर्लक्ष करून त्या तरुणाच्या नादात वाहवत चाललेली होते. भारतीय संस्कृतीमध्ये ही गोष्ट न पटणारी आहे. आजूबाजूचा समाज यास नावे तर ठेवतोच, शिवाय जोडीदाराच्या मनातही यामुळे घृणा निर्माण होते. तसेच इथे झालेले होते. शनिवारी दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा अंबिका त्या तरुणासोबत पळून गेली. यावेळीही रवी काळे याने मिसिंग दाखल केली. तिचा शोध घेतला असता ती त्या तरुणाबरोबर गोवा येथे गेली असल्याचे समजले. रवी काळे तेथे गेला आणि तिची समजूत काढून तिला खेडे भोसे येथे आपल्या घरी आणले. अशा पद्धतीने तीन चार दिवस असेच निघून गेले. त्यानंतर रवी काळे याने तिला समजावून सांगितले, तुला चार मुले आहेत, एक पती आहे, पाच जणांची जबाबदारी आहे, मात्र तू संसार सोडून पळून जाते, हे वागणे योग्य नाही. त्याचे हे लेक्चर तिला आवडले नाही. ती उलट त्याच्याशी भांडण करू लागली. त्यामुळे रवीचा संताप अनावर झाला.
त्याने तिला काठीने मारहाण करण्यास सुरुवात केली. याचा उलट परिणाम झाला. अंबिका जास्तच गोंधळ घालू लागली. रवी आता मात्र भयंकर चिडलेला होता. त्याने लोखंडी वस्तू घेऊन तिच्या डोक्यात मारले. ती रक्तबंबाळ होऊन खाली कोसळली. त्यातच तिचा मृत्यू झाला. शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी करकंब पोलीस ठाण्यातील फोन खणखणला. ठाणे अंमलदाराने तो उचलताच पलीकडील व्यक्ती बोलू लागली, साहेब, खेडभोसे गावचा पोलीस पाटील बोलतोय. आमच्या गावामध्ये एका विवाहित महिलेचा खून झालेला आहे. तुम्ही ताबडतोब या. खुनाची माहिती मिळताच ठाणे अंमलदाराने याची कल्पना सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांना दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर हे आपले सहकारी उपनिरीक्षक निलेश गायकवाड, हेड कॉन्स्टेबल बापूसाहेब मोरे, बालाजी घोळवे, अभिषेक कांबळे यांना घेऊन खेडभोसे येथे गेले. पत्र्याच्या खोलीत महिलेचा मृतदेह पडलेला होता. तिच्या डोक्यामध्ये जखम झालेली होती. रक्तस्राव होऊन ती मरण पावल्याचे दिसून येत होते. पोलिसांनी चौकशी केली असता त्या महिलेचे नाव अंबिका रवी काळे, वय वर्ष तीस असे असल्याचे समजून आले. काल रात्री म्हणजेच शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री अंबिका आणि रवी काळे यांच्यामध्ये भांडण झाले. त्यामध्ये रवीने अंबिकाला सुरुवातीला काठीने मारलेले होते. त्यानंतर लोखंडी वस्तूने तिच्या डोक्यात फटका मारला. त्यात ती मरण पावल्याचे पोलिसांना समजले. पोलिसांनी पंचनाम्याचे सोपस्कार पार पाडत मृतदेह विच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवून दिला. या घटनेबाबत अंबिका काळे हिचे वडील अरुण सोनबा चव्हाण, वय वर्षे पन्नास, राहणार बादलकोट, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांनी करकंब पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली. त्यांनी सांगितले की माझी विवाहित मुलगी अंबिका हिच्या चारित्र्यावर तिचा पती रवी हा संशय घेत होता. यातून दोघांच्यामध्ये काल रात्री भांडण झाले. यात रवीने अंबिकाला काठीने नंतर लोखंडी वस्तूने डोक्यात फटका मारून ठार मारले. अंबिकाच्या वडिलांची फिर्याद घेऊन पोलिसांनी रवी मोहन काळे, वय वर्षे पस्तीस, राहणार खेड भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. या खून प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांनी उपनिरीक्षक निलेश गायकवाड यांच्याकडे सोपवला. रवी काळे याला अटक करून त्याला न्यायालयासमोर उभे केले असता न्यायाधीशांनी पाच दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली. पोलीस कोठडीमध्ये रवीची चौकशी केली असता त्याने सारी हकीकत सांगितली. पत्नीच्या तरुणासोबत असलेल्या अनैतिक संबंधाला विरोध करून तसेच ती त्या तरुणासोबत वारंवार पळून जात असल्याने रवी काळे याने रागाच्या भरामध्ये तिचा खून केल्याचे कबूल केले.
या प्रकरणाचा तपास पोलीस प्रमुख अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर, उपनिरीक्षक निलेश गायकवाड, हेड कॉन्स्टेबल बापूसाहेब मोरे, बालाजी घोळवे, अभिषेक कांबळे यांनी हा तपास पूर्ण केला.